ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन आणि सायली एकत्र असूनही एकमेकांशी बोलत नाहीत. अर्जुन सायलीशी कसा वागला त्याला त्याचं खूप वाईट वाटत असतं. साक्षी आणि चैतन्य फोटोज बघत असताना चैतन्यला काहीही करून साक्षीचा फोन ॲक्सेस करायचा असतो. चैतन्य साक्षीला काहीतरी स्पेशल खायला करायला सांगतो. ती गेल्यावर तो पासवर्ड ट्राय करायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात त्या फोनवर एक कॉल येतो. चैतन्य तो फोन उचलतो तर तो महिपतचा फोन असतो. महिपत मधुकर पाटीलबद्दल काहीतरी बोलत असतो. चैतन्याला समजत नाही की महिपतकडे फोन कसा आला. तो फोन ठेवतो आणि तेवढ्यात साक्षी येते. ती त्याला बाहेर खायला घेऊन जाते. सायली अर्जुनला कॉफी घेऊन येते आणि थोडं लांब जाऊन कॉफी देते आणि म्हणते, बघत होते आपल्यात पुरेसं अंतर आहे की नाही. सायली अर्जुनला सर कॉफी असं म्हणते. अर्जुन म्हणतो, तुम्हीच मला कन्फ्युजन क्रिएट नको म्हणून अहो म्हणणार होता ना. सायली म्हणते, आता नाही होणार कन्फ्युजन, पूर्वीसारखी सर अशीच हाक मारेल मी. सायली कॅलेंडरवर मार्क करते आणि अर्जुनला सांगते की दोन दिवस उरलेत फक्त आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायला. चैतन्यला कसंही करून अर्जुनला हे सांगायचं असतं की जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे. तेवढ्यात साक्षी येते आणि ती त्याचा हातचा मोबाईल काढून घेते. चैतन्य तिची माफी मागतो आणि कसाबसा फोन तिच्या हातातून काढून घेतो. सायली म्हणते, आपलं हे खोटं नातं संपायला शेवटचे दोन दिवस उरलेत फक्त. सायली कॅलेंडर अडकवते तेव्हा अर्जुन तिच्याकडे जाताना त्याच्या पायाला लागतं. सायली त्यावर अलगद फुंकर मारते आणि मलम लावते आणि म्हणते, मी गेल्यावर काय करणार आहात तुम्ही? अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही खरंच दोन दिवसानंतर निघून जाणार आहात का? तेवढ्यात कल्पना सायलीला आवाज देते की खाली येतेस का जरा. सायली आले म्हणून आवाज देते. तेव्हा सायलीच्या घरी पाहुणे म्हणून पूर्णाईच्या बहिणी साधना आणि पल्लवी येतात. त्या सायलीला पूर्णाईला बोलावून आणायला सांगतात. तेवढ्यात पूर्णाई येते. तिघेही एकमेकांना खूप आनंदाने भेटतात. साधना सांगते, जेव्हापासून आम्ही मंगळागौरीची स्पर्धा जिंकली आहे ना तेव्हापासून देशोविदेशीच्या बायका नुसती मंगळागौर करतायत, मजा करतायत. त्या पूर्णाजीला ग्रुपमध्ये यायला सांगतात. पूर्णाजी म्हणते, माझे गुडघे गेलेत कामातून, कल्पना येईल. नंतर सगळे जेवायला जातात. त्या सगळ्याजणी प्रतिमाची आठवण काढतात. त्या अर्जुनला म्हणतात, तुला सायलीच्या फुलांची ॲलर्जी होती ना, पण आता तुझ्या बायकोचंच नाव सायली आहे. खूप गोड आहे तुझी बायको, अगदी मला प्रतिमाचे गुण दिसतायत यामध्ये. हिला आमच्या आवडी निवडी पण माहीत आहेत, असं साधना म्हणते. पल्लवी म्हणते, हिच्या हाताला अगदी प्रतिमाची चव आहे. सगळे सायलीचं कौतुक करतात. नंतर साधना पल्लवी जायला निघतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला म्हणते, पुन्हा असा डबा विसरून जाऊ नका, कारण तुम्हाला आठवण करून द्यायला किंवा डबा आणून द्यायला दोन दिवसानंतर मी इथे नसेल. पाणी पिताना अर्जुनला ठसका लागतो. सायली म्हणते, आता ऑफिसमध्ये पण एक माणूस ठेवायचा का तुमच्यासाठी? अर्जुन इमोशनल होऊन म्हणतो, तुम्हीच राहा ना. तेवढ्यात चैतन्य गडबडीत अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो. चैतन्य अर्जुनला येऊन सांगतो की जेलमध्ये महिपतकडे फोन आहे, महिपत मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.